नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाची science and technology paper 1 first unit test question paper अभ्यासणार आहोत. ही क्वेश्चन पेपर एकूण 20 गुणांची आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला दहावीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता दहावी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. Question 1A, write the correct alternative and rewrite the statements, 2 मार्क्ससाठी आहे. 4 ऑप्शन दिलेले आहे, योग्य ऑप्शन तुम्हाला निवडायचे आहे आणि त्याचे अल्फाबेट लिहायचे आहे. क्वेश्चन 1मधील B question, write the answers, 2 मार्क्ससाठी आहे. First, write the odd one out आणि सेकंड आहे state true or false. Question 2मधील A question, write scientific reason, 2 मार्क्ससाठी आहे. एनी वन. 2 क्वेश्चन दिलेले आहेत, कोणत्याही एका क्वेश्चनचे तुम्हाला सायंटिफिक रिझन लिहायचे आहे. क्वेश्चन 2मधील B question, solve the following questions, any 2, 4 मार्क्ससाठी आहे. पहा, उत्तरं तुम्ही स्वतः शोधायची आहेत. मी या ठिकाणी प्रश्नपत्रिका दाखवत आहे. ही सर्व प्रश्नपत्रिका तुम्ही तुमच्या वहीत सोडवायची आहे. Question 3, solve the following questions, any 2, 6 मार्क्ससाठी आहे. 3 क्वेश्चन दिलेले आहेत, कोणत्याही 2 क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला लिहायचे आहेत. Question 4, solve the following questions, any 2, 4 मार्क्ससाठी आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या पुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याचे नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.